पाचल ग्रामपंचायतीमध्ये बैठक झाली आणि त्या बैठकीची अवस्था होते याच्यासाठी आता आम्ही सगळे सरपंच बसलो होतो पाचलच्या ग्रामपंचायतीमध्ये आणि त्या ठिकाणाहून आम्ही तुमची भेट घेण्यासाठी आलेलो आहे.
बर.
याच्यापूर्वी आम्ही काही ठराविक मंडळी म्हणजे बरेच जण या ठिकाणी येऊन आम्ही भेट घेतली बँक ऑफ इंडियाची, तुमच्याशी चर्चा केली, परंतु आम्हाला हे उत्तर मिळालं की वरून कर्मचारी कमी आहेत वगैरे.
बरं. बरोबर, बरोबर. हो, हो. बर.
तर आता ही मे महिन्यातून गणपतीतून जे सणवार असतील किंवा इतर दिवशी ही जी काही गर्दी होते, एका खिडकीवरच पैसे भरणे आणि काढणे वगैरे चालू आहे, एंट्रीचं काय धडभल्याचा पत्ता नाही, त्या दोन आणि ह्या याच्यामध्ये असलेल्या पॅसेजमध्ये आणि नेट नसल्यामुळं या चाळीस पंचक्रोशीतल्या चाळीस गावांची ही बँक त्याच्यापेक्षा जास्त असू शकते, तिथून सगळे अगदी वयोवृद्ध सेवा पेन्शन वगैरे हे सगळे व्यवहार असल्यामुळे या ठिकाणी लोकांना एकदा आल्यानंतर बँकेतनं काम किंवा पैसा भरण्याचं काढण्याचं होत नाही आणि ते व्हावं याच्यासाठी आता आम्ही सगळेजण आलेलो आहोत.
असतो, असतो. बरोबर. चालू आहे, बरोबर. असतो, बरोबर. असतो, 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 असतो. बरोबर. झाला पाहिजे, झाला पाहिजे, बरोबर.
जर याच्यावर काही डिसिजन घेणार नसाल आणि आपला कर्मचारी वाढवणार नसाल तर परवाच्या दिवशी किती तारीखला आमदार साहेब येत आहेत? मंगळवारी चार वाजता तुमच्या रत्नागिरीचे वरिष्ठ अधिकारी त्या ठिकाणी आपल्या समेत या पाचल ग्रामपंचायतीमध्ये बँक ऑफ इंडियाचे, म्हणजे आम्हाला रिसर्च चर्चा करता येईल.
बरोबर.
इथं आता आम्ही फक्त एक आपल्याला कल्पना द्यावी या अनुषंगाने आलोय, कारण
एक सर आपला हे आहे ना लेटर हेड, ते पण द्या, आजच द्या सर, मी लगेच आत्ताच्या आत्ता ताबडतोब मी पाठवून देतो.
ओके ठीक आहे,
आत्ता ताबडतोब मी मेल करतो तुषार सरांना, मी ते मेलच्या स्क्रीनशॉट घेतो, तुषार सरांच्या मी व्हॉट्सअपला टाकून देतो,
okay thank you sir,
तर असे कोऑपरेटिव्ह स्टाफ आपल्याला इथं पाहिजेत
ताबडतोब मी करतो.
okay thank you.
आणि आंचलिक अधिकारी यांना.
आम्ही जास्त वेळ घेत नाही, काम सुरू. धन्यवाद.
आता सर आपला ग्राम ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंच दोघं आणि आली होती इथे आणि त्यांच्या जे काय मागणी होतं ते मी त्यांना म्हणाल सर की तुम्ही रिटर्नमध्ये द्या मला आणि एक लेटर पॅडवर जे काय तुमच्या इथला काय मागणी आहे ते आम्ही ते रिसीव्ह करतो आणि रिसीव्ह केल्यानंतर आमचा जे वरचा अधिकारी आहे त्यांना मी ताबडतोब पाठवून देतो. आणि आम्ही जे काय इथून जे मी तुम्हाला पाठवणार ते खोटं नाही. तुम्हाला स्क्रीनशॉट जर हवे तर आम्ही तुम्हाला तुमच्या इथे पत्रकार बंधू आहे तुषार सर, त्यांचा मी स्क्रीनशॉट पण पाठवून देतो.
ओके.